मतांचा टक्का वाढलाय, नवमतदार कुणाला करणार विजयी? वर्धा लोकसभा मतदारसंघात मतांचा टक्का वाढलाय. आधी लगीन लोकशाहीचे म्हणत नवरदेवांनी मतदान केंद्रावर धाव घेतली. उत्स्फूर्त मतदान झाले. तापत्या उन्हात वाढलेली टक्केवारी कुणाला विजयी करू शकेल, पाहुयात या व्हिडिओमधून. तसे पाहिले तर 6 विधानसभा क्षेत्र मिळून वर्धा लोकसभा मतदारसंघ बनलाय. अमरावतीच्या धामणगाव आणि मोर्शी या दोन विधानसभा क्षेत्राचा वर्ध्यात समावेश होतो. 2014च्या निवडणुकीचा टक्का पाहिला तर 64.77% मतदान 2014 मध्ये झालं होतं. 2019 मध्ये मतदान 61.18% होतं. यावेळी 2024 मध्ये मतदान 64.85 इतकं झालंय. पुरुषांच्या तुलनेत महिलांनी मतदान कमी केले आहे. मतदानाचा टक्का वाढला असला तरी महिला मात्र विविध कारणांमुळे मतदान केंद्रावर पोहोचल्या नाहीत. यात पहिलं कारण होतं ते म्हणजे लग्न सराईचं. ठिकठिकाणी लग्नकार्य असल्याने महिला लग्नकार्यात गुंतल्या होत्या. नवरदेवासोबत वरातीमध्ये बाहेर जिल्ह्यात जाणाऱ्यात महिलांचे प्रमाण अधिक होते. 8,24,318 महिलांपैकी 5,04,560 महिलांनी मतदान केले. सकाळच्या ढगाळ वातावरणाने मतदान वाढविण्यासाठी साथ दिली. पुरुष मंडळी सकाळीच घराबाहेर पडली. पण बऱ्याच ठिकाणी झालेल्या EVM मधील बिघाडाने अनेक जण मतदान न करताच घरी परतले. 8,58,439 पुरुष मतदारांपैकी 5,86,780 पुरुषांनी मतदानाचा हक्क बजावला. तृतीयपंथी देखील मतदानात पुढे सरसावले. 14 पैकी 9 तृतीयपंथी मतदारांनी मतदान केले. 24 उमेदवार वर्ध्यात रिंगणात आहे. महाविकास आघाडीत राष्ट्रवादी काँग्रेसचे अमर काळे आणि महायुतीमधून भाजपचे रामदास तडस या दोघात चुरशीची लढत आहे. मतदानानंतर कुठे तुतारीचा आवाज ऐकायला येत आहे तर कुठे कमळ फुलल्याचे चित्र आहे. आर्वी विधानसभा क्षेत्र हे अमर काळे यांचे होम ग्राउंड. येथून तीनदा आमदार झालेल्या अमर काळे यांना आर्वीकरांवर विश्वास राहिलाय. टक्केवारी पाहिली तर सर्वाधिक मतदान आर्वी विधानसभा क्षेत्रात झाले आहे. 68.98 इतकी आर्वीची टक्केवारी आहे. सर्वात कमी धामणगाव विधानसभा क्षेत्रात मतदान झाले आहे. 61.71 अशी धामणगावची टक्केवारी आहे. टक्केवारीत अनुक्रमे मोर्शी 65.01, वर्धा 62.53, देवळी 65.61 तर हिंगणघाट 65.91 इतकी विधानसभा निहाय टक्केवारी राहिली. गेल्या निवडणुकीच्या तुलनेत मताच्या टक्केवारीत 3.5 टक्क्यांनी वाढ झाली आहे. ही वाढ नेमकी कुणाच्या फायद्याची ठरणार यावर आता चर्चा रंगते आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या सभेचा रामदास तडस यांना फायदा झालाय की राष्ट्रवादीचे शरद पवार आणि शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या सभेची जादू चालली?
हे आता 4 जून रोजी कळणार आहे. कार्यकर्त्यांनी निवडणूक डोक्यावर घेतली. जनताही मताचा जोगवा देण्यासाठी घराच्या बाहेर पडली आणि उमेदवारांनीही सभा, रॅली, बैठका यातून जोर लावला. आता प्रश्न एकच शिल्लक राहिलाय, तो म्हणजे विजय कोणाचा? याच्या उत्तरासाठी मात्र 4 जूनची प्रतीक्षा करावीच लागणार. तुर्तास वाट पाहूयात. तुम्हाला काय वाटतं यासाठी कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करा. ब्रेकिंग विदर्भच्या या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.